बार्शी तालुक्यातील वैराग येथील हिंगणी रोडवरील अतिक्रमणे हटवली. आज सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास मुख्याधिकारी चरण कोल्हे, वैरागचे पोलीस स्टेशनचे police sub inspector Pratapsingh Jadhav, police constable Akash Pawar तसेच वैराग नगरपंचायतीचे कर्मचारी यांच्या उपस्थितीत हिंगणी रोडवरील अतिक्रमण काढण्यात आले. यावेळी संतप्त दुकानदारांनी आमच्यावर अन्याय झाला, आम्हाला टार्गेट करून आमचे फक्त चार दुकाने काढली, अतिक्रमण काढले तर नाका नंबर एक, माढा रोड, बार्शी रोड व तसेच गावातील अतिक्रमणे काढावी, अन्यथा तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा त्यांनी इशारा दिला व आम्हाला लवकरात लवकर नगरपंचायतीमार्फत नव्याने मच्छी मार्केट बांधून द्यावे अशी ही मागणी यावेळी त्यांनी वैराग नगरपंचायतीला निवेदनाद्वारे केली आहे.
मॅडमना आम्ही निवेदन दिलेलं आहे. फक्त आणि फक्त आमचेच अतिक्रमण काढलेले आहे. हिंगणी रोडमध्ये पूर्ण नाही काढले, फक्त चिकन मटन मच्छी मार्केट अतिक्रमण काढलेले आहे. बार्शी रोड, माढा रोड या ठिकाणी बी अतिक्रमण आहे, तेही तुम्ही काढावे. हे फक्त आमच्यावर अन्याय आहे.
नगरपंचायत वैरागमध्ये जे अतिक्रमण सगळ्यात काढण्यात येत आहे ती सर्वांचं माळीवाले असतील, रोडवर जे बसणारे हारवाले असतील, सगळ्याचा अन्यथा काढण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आमच्यावर जे चार दुकानावर जे अन्याय झालाय, आमची चारच दुकानं का अतिक्रमण असे धरलेत, हे आम्हाला फक्त नगरपंचायतीने सांगावं आणि नोटीस न देता काढण्यात आलेले आहेत.
आता मगाशी आम्ही साहेबांना विचारलं असता की त्यांना तुम्हाला ह्याच्यापूर्वी नोटीस दिलेल्या आहेत असं सांगितलेलं आहे आम्हाला. तर तुम्हाला ह्याच्यापूर्वी नोटीस भेटले नव्हते का?
आम्हाला ह्याच्या अगोदर नोटीस काय दिलेलं नाही. आम्हाला त्याचा
साहेब म्हणलेत की तुम्हाला वारंवार नोटीस दिलेले आहेत.
आम्हाला प्रूफ दाखवा त्यांचा, त्यांनी दिलेल्या नोटीसचा कोणची तारीख आहे त्या तारीख तारीख बी दाखवा आम्हाला, ती कोणत्या दिवशी दिलेले आहे.
मग आता तुम्ही कशासाठी निवेदन द्यायला आलता होतं, नेमकं मागणी तुमची काय?
आमची चारच दुकानं का दिलेले आहेत? आम्हाला पर्याय जागा दिल्याशिवाय आम्ही तिथनं हलणार नाही.
आता त्यांचं म्हणणं आहे तुम्हाला पर्यायी जागा दिलेली आहे.
आम्हाला पर्याय जागा दिलेली आहे, पण आम्हाला अशी मोकळी दिली आहे. तिथं घाण एवढी घाण आहे, तिथं कोण जाऊ शकत नाही. तिथं सगळं आम्हाला जागा देऊन आम्हाला फक्त बांधून द्यावं, स्वच्छता करून द्यावी.
महिला शौचालय आहे तिथे सर्व सगळं उघड्यावर संडास करते ती.
आम्हाला तिथं काय मच्छी मार्केट, मटन मार्केट जे असतंय त्या पद्धतीने आम्हाला बांधून द्यावं, तेव्हा तिथं आम्ही जाऊ शकतो. मच्छी मार्केट पडून आमचं कमीत कमी बावीस ते तेवीस वर्ष झालेलं आहे. होतं मच्छी मार्केट पण आमचं पडलेलं आहे आणि आम्हाला बांधून द्यायची आश्वासन दिलेले आहे की बांधून देतो म्हणून सांगितलेलं आहे.
आश्वासन दिलं.
यापुढे तुमची भूमिका काय?
यापुढे
यापुढे जर आम्हाला काय कुठे जर जागा आम्हाला जर असं हा इथंच बसणार आहोत आणि असं काय आम्हाला काढण्यात आलं तर आम्ही रस्त्यावर आंदोलन करणार आहोत.
आमचं म्हणणं आहे की आमचं काढलं तसं मग तुम्ही बाकीच्यांचं का काढलं नाही, त्यांचं का सोडलं? जर आमचं अतिक्रममध्ये आहे तर त्यांचं अतिक्रममध्ये नाही का?
आणि काढ काढायच्या टायमाला
त्यांना आणि आम्हाला कायदा काय वेगवेगळा आहे का? कायदा हा सगळ्यांना सारखा आहे.
आता काढायच्या टायमाला.
असं काय आहे का गाळेधारकांना कायदा नाही आणि खाली फक्त बसणाऱ्यांनाच कायदा आहे, असं काय असेल तरी तुम्ही सांगा.